नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना झटपट अशी दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहोत गावरान पद्धतीनं काळ्या मसाल्याची. आता 2 पळ्या तेल ओतते मी याच्यात. आता लसूण टाकला मी आता याच्यामध्ये. थोडी मोहरी टाकली, ही जिरी टाकली, थोडासा कढीपत्ता टाकलाय. आता हे भोपळा मी धुवून घेतलाय. आता हे त्याच्यात टाकू. आता याच्यात हळद टाकू आपण, चवीप्रमाणे मीठ घालू. आता ह्यो मिक्स करून घेऊ. आता हा भोपळा आहे ना, हा तेला मिठातच शिजून द्यायचा, त्याच्यात पाणी वाटायचं नाही अजिबात. आता याच्यातच 10 मिनिटं होऊन ते परतून द्यायचं चांगला तेलात. आता भोपळा परताय टाकलाय तोपर्यंत आपण ना इथे थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ. आता आपले शेंगदाणे भाजून झाले. आता याच्यात ना काळे तीळ भाजून घेऊ आपण.
तोपर्यंत याच्यात
थोडी धना पावडर टाकू आपण. आता एवढे काळे तीळ भाजून घेतलेत ना, चविष्ट भाजी लागते ह्या तिळाने, खूप छान लागते. आता आपले भाजून झाले काळे तीळ. हे काळे तीळ आहेत ना आपण मिक्सरमध्ये बारीक करू. आपला भोपळा आता तोपर्यंत शिजून झाला. आता त्याच्यात थोडा मसाला टाकते. 2 चमचे मसाला टाकलाय मी आपला घरी बनवलेला. आता याच्यात ना मी आपण भाजलेले शेंगदाणे आणि काळे तीळ आणि थोडासा लसूण मी वाटून घेतलाय. आता हे वाटण याच्यात घालून घेऊ आपण. याच्यात हे ना आता थोडंसं पाणी घालू आपण. आता हे 5 मिनिटं शिजलं की झाली आपली भाजी तयार. कारण भोपळा आपण पहिलाच तेलात शिजून घेतलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीची भोपळ्याची भाजी. अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की करून बघा ना. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि करून खाऊन बघा भाजी. कमेंटमध्ये सांगा कशी लागते ती.